नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई-लर्निंग या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज, भाषणं, निबंध, छान छान गोष्टी सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय संविधान व राज्यघटना यावर आधारित महत्वाचे प्रश्न उत्तरे. याचा उपयोग तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी नक्की होईल. तर हा व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आणि चॅनलवर जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत अशांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर चला पाहूयात प्रश्नांना. भारतीय संविधान कधी स्वीकारले गेले? काय प्रश्न आहे? भारतीय संविधान कधी स्वीकारले गेले? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं भारतीय संविधान स्वीकारलं गेलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं भारतीय संविधान स्वीकारलं गेलं. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान कधी अंमलात आले? भारतीय संविधान कधी अंमलात आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं भारतीय संविधान अंमलात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं भारतीय संविधान अंमलात आले. प्रश्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. भारतीय संविधानाची मसुदा समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती? भारतीय संविधानाची मसुदा समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाची मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली होती. संविधानाची प्रस्तावना काय दर्शवते? संविधानाची प्रस्तावना काय दर्शवते? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक भारताची उद्दिष्टे. आपल्या भारताची संविधानाची प्रस्तावना सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक भारताची उद्दिष्टे दर्शवते. प्रश्न, भारतीय संविधानात किती भाग आहेत? भारतीय संविधानात किती भाग आहेत? पंचवीस. भारतीय संविधानात पंचवीस भाग आहेत. किती भाग आहेत? भारतीय संविधानात पंचवीस भाग आहेत.
प्रश्न, मूलभूत हक्क किती आहेत? मूलभूत हक्क किती आहेत? तर आहे सहा. सहा मूलभूत हक्क आहेत. किती हक्क आहेत? सहा मूलभूत हक्क आहेत. प्रश्न, मूलभूत कर्तव्य किती आहेत? मूलभूत कर्तव्य किती आहेत? तर आहे अकरा. अकरा ही मूलभूत कर्तव्य आहेत. प्रश्न, राज्यघटना म्हणजे काय? राज्यघटना म्हणजे काय? राज्याच्या शासनाची रचना, अधिकार व कार्यपद्धती सांगणारी व्यवस्था म्हणजे राज्यघटना अथवा राज्यशासन व्यवस्था होय. राज्यघटना म्हणजे राज्याच्या शासनाची रचना, अधिकार व कार्यपद्धती सांगणारी व्यवस्था म्हणजे राज्यघटना अथवा राज्यशासन व्यवस्था होय. राज्यपाल कोण असतो? राज्यपाल कोण असतो? राज्याचा घटनात्मक प्रमुख. राज्याचा घटनात्मक प्रमुख म्हणजेच राज्यपाल होय. प्रश्न, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? भारताचे राष्ट्रपती. राज्यपालाची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. मुख्यमंत्री कोण असतो? मुख्यमंत्री कोण असतो? राज्यातील कार्यकारी प्रमुख. राज्यातील कार्यक्रम कार्यकारी प्रमुख म्हणजेच मुख्यमंत्री असतो. प्रश्न, मुख्यमंत्री कसा निवडला जातो? मुख्यमंत्री कसा निवडला जातो? विधानसभेतील बहुमत पक्षाचा नेता म्हणून मुख्यमंत्री निवडला जातो. विधानसभेतील बहुमत पक्षाचा नेता म्हणून मुख्यमंत्री निवडला जातो. प्रश्न, राज्य मंत्रिमंडळ कोणाप्रती जबाबदार असते? राज्य मंत्रिमंडळ कोणाप्रती जबाबदार असते? राज्य विधानसभेप्रती. राज्य मंत्रिमंडळ राज्य विधानसभेप्रती जबाबदार असते. राज्य मंत्रिमंडळ राज्य विधानसभेप्रती जबाबदार असते. राज्य विधानमंडळाचे प्रकार कोणते? राज्य विधानमंडळाचे प्रकार कोणते? एक सदनी विधानसभा व द्विसदनी म्हणजे विधानसभा प्लस विधान परिषद. राज्य विधिमंडळाचे प्रकार एक सदनी म्हणजेच विधानसभा व द्विसदनी म्हणजे विधानसभा प्लस विधान परिषद होत.
महाराष्ट्र विधानमंडळ कोणत्या प्रकारचे आहे? महाराष्ट्र विधानमंडळ कोणत्या प्रकारचे आहे? द्विसदनी. महाराष्ट्र विधानमंडळ विधानमंडळ हे द्विसदनी आहे. विधानसभेचे कार्य काय आहे? विधानसभेचे कार्य काय आहे? कायदे करणे, अर्थसंकल्प मंजूर करणे, सरकारवर नियंत्रण ठेवणे. विधानसभेचे कार्य कायदे करणे, अर्थसंकल्प मंजूर करणे, सरकारवर नियंत्रण ठेवणे हे आहे. प्रश्न, विधान परिषदेचे सदस्य कसे निवडले जातात? विधान परिषदेचे सदस्य कसे निवडले जातात? विविध मार्गांनी निवडणूक, नामनिर्देशन. विधान परिषदेचे सदस्य विविध मार्गांनी निवडणूक, नामनिर्देशन या पद्धतीने निवडले जातात. उच्च न्यायालयाचे कार्य काय आहे? उच्च न्यायालयाचे कार्य काय आहे? राज्यातील न्यायिक सर्वोच्च संस्था म्हणून न्यायदान. उच्च न्यायालयाचे कार्य राज्यातील न्यायिक सर्वोच्च संस्था म्हणून न्यायदान करणे हे आहे. प्रश्न, राज्यघटनेतील न्यायव्यवस्था कोणत्या स्तरावर असते? राज्यघटनेतील न्यायव्यवस्था कोणत्या स्तरावर असते? जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय. राज्यघटनेतील न्यायव्यवस्था जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालय या स्तरावर असते. केंद्र राज्य संबंध कोणत्या यादींवर आधारित आहेत? केंद्र राज्य संबंध कोणत्या यादींवर आधारित आहेत? केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची. केंद्र राज्य संबंध केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची या या याद्यांवर आधारित आहेत. सॉरी, राज्यसूचीमध्ये कोणते विषय येतात? राज्यसूचीमध्ये कोणते विषय येतात? पोलीस, सार्वजनिक आरोग्य, कृषी इत्यादी. राज्यसूचीमध्ये पोलीस, सार्वजनिक आरोग्य, कृषी इत्यादी विषय येतात. समवर्ती सूची म्हणजे काय? समवर्ती सूची म्हणजे काय? केंद्र व राज्य दोघेही कायदे करू शकतात अशी सूची. केंद्र व राज्य दोघेही कायदे करू शकतात अशी सूची म्हणजे समवर्ती सूची होय. आपत्कालीन तरतुदी कोणत्या भागात आहेत? आपत्कालीन तरतुदी कोणत्या भागात आहेत? भाग अठरावा. आपत्कालीन तरतुदी भाग अठराव्यात आहेत. राज्यात राष्ट्रपती राजवट कधी लागू होते? राज्यात राष्ट्रपती राजवट कधी लागू होते? राज्य सरकार संविधानानुसार चालू न राहिल्यास राज्य सरकार संविधानानुसार चालू न राहिल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होते.
वित्त आयोगाचे कार्य काय? वित्त आयोगाचे कार्य काय? केंद्र राज्य आर्थिक वाटप कर वाटप ठरवणे. वित्त आयोगाचे कार्य आहे केंद्र राज्य आर्थिक वाटप ठरवणे. राज्य निवडणूक आयोगाचे कार्य काय? राज्य निवडणूक आयोगाचे कार्य काय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणे हे कार्य राज्य निवडणूक आयोगाचे आहे. पंचायती राज्य व्यवस्था कोणत्या दुरुस्तीने आले? पंचायती राज्य व्यवस्था कोणत्या दुरुस्तीने आली? त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती. पंचायती राज्य व्यवस्था त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीने आली. नगरपालिकांबाबत कोणती दुरुस्ती आहे? नगरपालिकांबाबत कोणती दुरुस्ती आहे? चौरा चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती. नगरपालिकांबाबत चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे. संविधान दुरुस्तीची प्रक्रिया कोण करतो? संविधान दुरुस्तीची प्रक्रिया कोण करतो? भारतीय संसद. संविधान दुरुस्तीची प्रक्रिया भारतीय संसद करते. भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य काय? भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य काय? लिखित, विस्तृत, लवचिक व कठोरतेचे मिश्रण. भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य आहे लिखित, विस्तृत, लवचिक व कठोरतेचे मिश्रण होय. तर अशा प्रकारे आपलं भारतीय संविधान व राज्यघटना याविषयीचे महत्वाचे प्रश्न संपलेले आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.